नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेसात वगैरे वाजलेत. सूर्योदय झालेला आहे, मस्त कोवळं ऊन सध्या पसरलं आहे आणि छान वाटतंय गावाकडचं वातावरण. अशाच सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर काल आहे ना ॲक्च्युली वरचं जे लोखंड वगैरे जे वरचं बांधाप होतं ते झालेलं आहे आणि आज ॲक्च्युली स्लॅब पडणार होता, पण झालं काय, जिन्याच्या बाजूचं जे बांधकाम आहे आणि वरचं थोडंफार एक दहा वीस टक्के काम आहे, ते वरचं काम पण पेंडिंग आहे, त्यामुळं मग स्लॅबचं काम उद्यावर गेलं आहे. आज आपलं सामान सर्व व्यवस्थित आलेलं आहे. सिमेंट इकडे आलं आहे, काल आपण ते झाकून ठेवलं कारण पावसाचं पूर्ण वातावरण आहे, वाळू आलं आहे, खडी आहे आणि इकडचं जे काय स्लॅबचं वरचं काम आहे ते पण झालं आहे पूर्ण लगभग. सीडी आहे, सुन्या काकाची सीडी आहे, तर ह्या सीडीचा खूप फायदा होतो कारण डायरेक्टली वर चढायला असं काय मग सेपरेट करावं लागलं नाही. सीडीवरून वर गेलं की मग डायरेक्टली जाता येतं. तर वरचा सध्याचा व्ह्यू असा आहे, हा बघा. तर हे बांधाप झालं, याच्यावरती ॲक्च्युली ही लेवलिंग केली जाते, ही त्या लेवलचा मग स्लॅब पडतो. दिसते का तुम्हाला? तर ही लेवलिंग कशी आहे, इकडची झाले, त्या कॉर्नरची थोडीशी बाकी आहे आणि इथला मधलं थोडंसं लोखंड बांधायचं ते काम बाकी आहे. त्या कारणाने स्लॅब आपला येतो थोडासा उद्यावर गेलेला आहे. तर आज जास्त मला टास्क काम करायला येणार नाही, दोघं तिघं जणच येतील आणि मेन तर जिन्याचं आहे पहिलं करतील आणि वरचं करतील, ते दिवस पण जाईल असं काय वाटत नाही. बघूया तरी पण, कारण शेवटी टेक्निकली गोष्टी आपल्याला वाटतात तसं पटकन होईल पण कळत नाही, त्यामुळं मग वेळ पण जाऊ शकतो. ही घराची पुढची बाजू, आता ॲक्च्युली हे सपोर्टर सगळे दिलेले आहेत, हे बघा. तर इथून आपला हा जिना असणार आहे. तर आता बेस बनवून झाला आहे, मात्र त्याला अजून पूर्ण सेटअप करणं बाकी आहे, त्याच्यासाठीच आजचा दिवस थोडासा एक्स्ट्रा गेला आहे. असो, चला आता थोडंसं इकडे काय आवरावर करतो आणि काम करायला वेळ जाईल, साडेनऊ दहा वाजतील तोपर्यंत मग इथली काही छोटी मोठी कामं आहेत ती आवरून घेतो. पक्षी आले झाडावरती बरेच. सकाळचे मंडळी दहा वाजलेत. आज तात्या आणि काकी पण इकडेच आहेत, माती काढतायत. नमस्कार. हे भाजावळ आता लवकरच करायची आहे, ही माती वगैरे. होय, पाडवा झाला की चालू होतील. तर माती का माती काढून ठेवली की कसं बरं नाही काय.
होय.
तयार करून ठेवायचं रे.
होय,
सुरुवात.
तर इकडे शेतीची कामं चालू आहेतच. आणि इकडे आता होय, तर आज आलेत तर ॲक्च्युली वरचं आता फिनिशिंगचं जे काय बांधाप आहे छोटं मोठं ते वरती चालूच आहे. आणि घराच्या उजव्या बाजूला जे जिन्याचं काम आहे ते मेनली आज कंप्लीट करायचं आहे, तर ते पण काम आता हळूहळू सुरू झालं आहे. तर इथे सपोर्टर पिलर आहे तो उभा झाला आता. हा बघा, ह्याच्यावरती जिन्याचा थोडासा सपोर्ट राहील, त्यासाठी मध्ये देणं जरा बरं पडलं. चला मंडळी, थोडं कामाकडे होतो आणि आता अर्जंट ॲक्च्युली मला काम आहे ऑफिसचं, त्या कारणाने आलो आहे दुकानात. तर इकडे मस्त वातावरण आहे. ॲक्च्युली आमचा स्टॉप आहे मेन, तर इथे इथे थोडा वेळ काम आवरतो आणि मग परत आपण जाऊ घराकडे. पण सध्या एक अर्धा तासाचं तरी काम आहे. तर बऱ्याच तर गोष्टी मी फोनवरतीच हँडल करतो आहे, पण काही काही गोष्टी फोनवरती हँडल होत नाहीत, मग त्यावेळेस असं धावत पळत यावं लागतं. <laughs> चला मंडळी, काम आवरलं आहे, आई पण आले घराकडून. तर आता जेवणाची सुट्टी झाली, तर आता घराकडे नाही जात आहे परत, जेवूया आणि मग घराकडे जाऊया. दुपार झाले, ऊन पण भरपूर आहे, लॅपटॉप पण तापतो आहे <laughs> एवढं ऊन आहे. म्हणजे मी सावलीखाली बसलो होतो पण गरमी एवढी आहे, तो गरम गरम झाला. तर काम झालं आहे तसं, जेवू थोडा आराम करतो आणि मग निघू. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे, एक अडीच एक वाजलेत, तर चाललो आहे, लवकर चाललो. इकडे आराम नाही केला, तिकडेच जाऊ जर आंबे झाडाखाली वगैरे पडू थोडा वेळ, तोपर्यंत बाकीचे पण आराम करत असतील. मग उठले की मग पुढच्या कामाला सुरुवात करू. आता दुपारपर्यंत किती काम झालं आहे ते बघूया. तर मी पण मागाशी आलेलो, बारा सव्वा बाराला वरती आलो, जर कामं आवरलेत आणि आता निघालो आहे. मोठ्या घरात मांजराने दोन पिल्लं दिलेत, मोठे झालेत. या या दोन दोनच आहेत की?
दोनच आहे.
ओके, हे दिसतंय का? हे ॲक्च्युली आपण फॅनसाठी किंवा झुमर वगैरे लावण्यासाठी वगैरे याचा वापर केला जातो. तर हे असं बनवून घेतलेलं आहे. हॉलमध्ये आपण तीन टाकतोय, रूममध्ये एक एक आणि बाकीच्या पाठच्या ह्याच्यामध्ये दोन असं टाकतोय. आणि पुढल्या बाजूस हे असे छोटेवाले थोडे टाकतोय, हे लाईट्स वगैरे लावायला, कंदील वगैरे लावायला. आणि इकडे खालच्या बाजूस तो कालचा कॉलम होता, त्याचे आता फळ्या वगैरे काढल्या आहेत.
ह्या बघा. आणि आत्ता मेन वरचं बांधाप सगळं झालं आहे, जिन्याचं काम करायचं बाकी आहे. वरती टेरेसवरती आलो आहे, तर वरचं जे बांधाप आहे ते सगळं लगभग झालं आहे. हे बघा, वरची बाजू आता जी बॅलन्स वगैरे होती ते पूर्ण झालं आहे. आणि आता वरचा जो व्ह्यू आहे तो आपल्याला असा पूर्ण दिसतोय. तर मगाशी जे बोललो तुम्हाला मी फॅनला वगैरे, ते बघा असं मार्किंग केलेलं आहे प्रॉपर, तर त्याचा सेटअप पण केलेला आहे. आणि जो जिना आहे तर जिन्याचं आता बांधकामाला सुरुवात होईल. म्हणजे ॲक्च्युली ऑलरेडी खाली चार पत्रे लावलेले आहेत, तर इथपर्यंत असे पत्रे लावले जाईल, त्याच्यावरती मध्ये पायऱ्या बनवल्या जातात. तर ते पण काम आता सुरू होईल. म्हणजे तेच काम आजचं शेवटचं आहे. जिना झाला की आजच्या दिवसाची मग त्यांची सुट्टी होईल. आता वरून जर टेरेस बघितलात ना तर खूप खूप असा लांबलचक वाटतोय. <laughs> एका कोपऱ्यात जाऊन दाखवतो तुम्हाला, थांबा. एका कोपऱ्यात गेल्यानंतर वरचं काय झालं आहे, पाठी बाल्कनी पण वाढलं आहे. ही ॲक्च्युली तीन फूटची बाल्कनी आहे पाठची, ती वाढली आहे, त्यामुळे जो पूर्ण जो क्षेत्रफळ आहे याचं ते वाढलं आहे. आपलं एकवीस बाय तीसचं घर आहे, पण वरचं बाहेरचे सहा सहा इंच सर्व बाजूचे आणि हे तीन फूट असं सगळं वाढल्यामुळं मोठ्याच्या मोठं असं वरती दिसतंय. आणि उंची बऱ्याच जणांना कमी वाटते, पण उंची भरपूर आहे. हे बघा, ऑलरेडी घर आपलं उंचावर असल्यामुळं एकदमच अकरा बारा फुटाचं नाही करू शकत आहे आपण, दहा फुटाचंच घेतलेलं आहे साधारण. तर इकडून बघा, ऑलरेडी एवढी उंची वाटते ना, भरपूर उंची आहे. तर आता वरचं काम पूर्ण झालं आहे. हे जे टाकायचे होते लॉक फॅनला वगैरे टाकतात ते, तर ते पण टाकून झालेत. आता दुपारनंतरचं काम आहे मेन जिन्याचं. तर जिन्या आज प्रॉपर ठोकणार, म्हणजे सकाळी लवकरात लवकर स्लॅब पडेल. स्लॅब पडा दिवसभर नाही टाकणार, सकाळी तीन चार तासामध्ये स्लॅब उरकून जाईल, कारण तेव्हा मिक्सर वगैरे आणणार, मिक्सरने पटापट पटापट माल मिक्स होईल आणि त्याच्यानंतर मग स्लॅब आहे तो कंप्लीट होऊन जाईल. आज मशीन पण आणले आहे पाणी टाकायला, म्हणजे हे ओकटेवाडीतले आहेत ओकटे, त्यांनीच आणलेली आहे. म्हणजे ती आता स्लॅब काढेपर्यंत आपल्याकडे असणार, म्हणजे पाणी मारायचं आता टेन्शन नसणार आहे. याला ते चावी लावून झाले, तर याला लापे म्हणतात, सपोर्ट. तर इकडे पूर्ण लापे आता मोजमाप करून गेले, ते लापे आणतील, पुन्हा लापे लावले जातील, त्याच्यावरती हे पत्रे लावले जातील, त्याच्यानंतर मग स्टेप्स तयार करतील. पाडीच आडवी करा ना.
नाही, पाणीवर नाही येणार, टाईट होईल जरा.
वरनं बाहेर आलाय.
पकड पकड, जा खाली घे जा. होय.
तर आज दिवसभरात इकडचं बांधाप झालं आहे पूर्ण. तर हे जिन्याचं. हो
एक दगड जर या पाहुण्याने मारले असताना तर एक जीव वाचला असता, माहितीये?
होय होय.
त्या कामाच्या माग लागले. हो सर नो.
संध्याकाळचे मंडळी सहा वाजलेत, सनसेटची वेळ आहे. म्हणजे सनसेट व्हायला अजून साधारण अर्धा तास वगैरे आहे. आणि मी आहे टेरेसवरती. फायनली आज बांधापचं काम सगळं झालेलं आहे. म्हणजे काल ॲक्च्युली होणार होतं, पण कामात थोडासा उशीर होतोच, तर आजचा दिवस एक्स्ट्रा वाढलेला. तर आजच्या दिवशी हे काम तर बघितलं आणि मेन तर जिन्याचं आज बांधाप बाकी होतं. हे बघा, तर आता हे लोखंड वगैरे बांधाप झाले. आता ह्याला स्टेप लावायचे आहेत. त्या स्टेप आता लावतात की उद्या स्लॅबच्या अगोदर लावतात ते काय आता माहिती नाही, बघूया. तिकडे फळ्या ज्या लागतात तर त्याची कटाई वगैरे सगळं झालं आहे, कापून वगैरे झाल्यात. त्याला जसं जसं पाहिजे तसं इकडं बांधतायत.
गाडीला चावी लावला नाही.
संध्याकाळ झाले, पाखरं ओरडतायत. आंबे पण पिकलेत भरपूर समोरच्या आंब्यावर. आणि हा संध्याकाळचा मस्त असा व्ह्यू. तर थोडंफार आहे म्हणजे काम बाकी अजून, ते उद्या सकाळी सकाळी मारतील. म्हणजे स्लॅब आपला उद्याच होणार. तर हे असं वाकून त्याच्यात टाकणार, त्याच्यानंतर इथे पायऱ्या करणार, वाकवणार त्याच्यात. ओ परिभाऊ, बाय बाय.
आज खालीच आणतायत वाटतं, काल रिवर्सला नेली होती तिकडं. चला कामगार आज निघाले, सगळं बांधाप करून उद्या स्लॅबसाठी येतील परत. दुसरी टीम असेल, यातले पण असतील आणि बाकीची पण टीम असेल. चला मंडळी, कामगार पण गेलेत आणि आजच्या दिवसाचं काम पण संपलं आहे. तर उद्या येतील सर्वजण परत. तर उद्या वरचं म्हणजे ढाच्याचं शेवटचं काम. ढाचा एकदा झाला की मग आतली कामं करायला. सूर्यास्त पण झाला आहे, दिवस पण संपला आहे. खाली उतरूया आता. आता उतरण्यासाठी आपल्याकडे जिना नाही आहे, <laughs> सीडींवरनं उतरायला लागतंय. सीडी आहे ॲक्च्युली सुन्या काकीची. उद्या संध्याकाळी इथला माहोल पूर्ण वेगळा असेल, कारण स्लॅब पडलेला असेल आणि त्याच्यानंतर मग पाणी वगैरे मारायचं परत काम वरचं चालू होईल. मोटर आणलेली आहे तर पाणी मारायला एवढा असा काय मोठा प्रॉब्लेम नाही आहे. चला उतरूया. ऊन पण दिवसभर भरपूर लागते, त्यामुळे संध्याकाळ झाली ना की मग एकदम असा थकवा थकवा येतो. चला मंडळी, सगळं आवरता आवरता काळोख पडायला आला. सनसेट झाला, मगाशी दाखवलं तुम्हाला. आता वातावरण बघा कसं झालं आहे, मस्त एकदम. तर मंडळी आता आपला जो घराचा ढाचा आहे, हे तुम्हाला वाटेल की ही बाजू का दिसते सारखी, तर आपला वावर आता पण पाठच्या बाजूचा जास्त आहे आणि घर झाल्यावर पण शक्यतो पाठच्या बाजूचाच आमचा वावर जास्त असतो. कारण जी घराला कसं आहे माहिती आहे का, हुशारी असते. एक एक गावाला जर राहत असाल ना तर तुम्हाला समजेल मी नेमका काय म्हणतो आहे. तर गावच्या घराला एका बाजूने कुठल्या तरी हुशारी असते, तर ती हुशारी एक आम्हाला आहे ना पाठच्या बाजूने मिळते, कारण पाठच्या बाजूला सगळी घरं वगैरे आहेत ती पाठच्या बाजूला आहेत जास्त करून. पुढच्या बाजूची घरं आहेत ते हे घर कसं होतं खाली आहे आणि ही घरं आहेत ती अशी वरती आहेत, त्यामुळं मग पुढच्या बाजूस फक्त शक्यतो मी असतो. मध्ये मध्ये जे आपले रात्रीचे वगैरे कामं वगैरे मी ऑफिसचं करत असतो, रात्री शक्यतो एडिटिंग वगैरे करत असतो तेव्हा मी पुढलीकडेच असतो, बाकी जो वावर असतो तो पाठीमागे असतो. तर इकडे जिन्याचं काम वगैरे आता व्यवस्थित झालं आहे. हे बघा, हे फिनिशिंग लेवलला आलं आहे, जे का आता थोडंफार आहे ते सकाळी एका तासात पण होऊन जाईल आणि मग स्लॅबचं काम उद्या चालू होईल. तर चला मंडळी, एक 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 टप्पा पार पडतोय तर बरं वाटतंय. आता उद्या एकदा स्लॅब पडला की जरा डोक्यावरचं ओझं कमी होईल, कारण एवढे दिवस घराचं काम चालू आहे चालू आहे, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पण उशिरा येत होत्या, <laughs> पण हा व्हिडिओ एकदा तुमच्यापर्यंत पोहोचला की चला वाटेल की बाबा काम आपलं झालं आहे. तर चला मंडळी, ॲक्च्युली रविवारी आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच आपलं हे घराचं काम होणार आहे. तर चांगलं आहे, नवीन वर्षात बाकीचे कामं सुरू होतील. <laughs> चला मंडळी, आता जरा फ्रेश वगैरे होतो जरा मस्त, तर मग घराकडे जायचं, थोडं कृष्णादाकडे पण जायचं आहे, कॅल्क्युलेशन्स थोडी बाकी आहेत. तर चला मंडळी, आजच्यापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचा खास व्हिडिओ असणार आहे आपल्या घराच्या स्लॅबचा. तर नक्कीच एक्साइटमेंट आहे, तुम्हालासुद्धा जेवढी एक्साइटमेंट आहे तेवढी मला पण आहे, मला पण जेवढी एक्साइटमेंट आहे तेवढी तुम्हाला पण आहेच. तर उद्याचा व्हिडिओ नक्कीच येईल. स्लॅब वगैरे झाला की मग हो एक दोन दिवस थांबणार आहे मी आणि त्याच्यानंतर मग परत मुंबईला जावं लागेल, कामं आहेत, कारण परत हनुमान जयंतीला रिटर्न यायचं आहे, त्यामुळं मग सगळे कॅल्क्युलेशन्स करून आपल्याला यावं लागणार आहे. तर चला मंडळी, आता पुरतं थांबूया, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आई घराकडे गेलेली, ॲक्च्युली इकडे कपडे आणावे लागतात संध्याकाळचे, ते कपडे वगैरे आणलेत, तर आता फ्रेश होऊन निघायचं.